कोल्हापुरातील शाहूपुरी युवक मंडळाच्या वतीनं अनेक विधायक उपक्रम राबवण्यात येतात. यावर्षी मंडळानं मोफत आरोग्य शिबिर घेतलं होतं. त्यामध्ये महागड्या आरोग्य तपासण्या मोफत करण्यात आल्या. या शिबिराचा सुमारे दोनशे नागरिकांनी लाभ घेतला.
Kolhapur शहरातील अनेक गणेशोत्सव मंडळं विधायक उपक्रम राबवून सामाजिक बांधिलकी जोपासत आहेत. त्यामध्ये शाहूपुरी युवक मंडळाचा समावेश आहे. या मंडळाच्या वतीनं दरवर्षी समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. यंदा रोटरी क्लब ऑफ करवीर आणि शाहूपुरी युवक मंडळाच्या वतीनं आरोग्य शिबिर घेण्यात आलं. जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी नागरी हक्क संरक्षण पोलीस अधीक्षक ज्योती क्षीरसागर, पोलीस निरीक्षक संतोष डोके उपस्थित होते. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करून औषध उपचार करण्यात आले. त्यामध्ये रक्तदाब, ईसीजी, मधुमेह, हाडाची तपासणी झाली. तसंच दातांची तपासणी करून गरजेनुसार उपचार करण्यात आले. या शिबिराचा लाभ परिसरातील दोनशे जणांनी घेतला. यावेळी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.